ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर इथे एक तरुण आणि एक तरुणी प्रेमविवाह करून आले. त्यानंतर दोन गटामध्ये हाणामारी आणि आरडाओरड होऊन एकमेकांना शिवीगाळ करण्यात आली आहे. ही घटना 17 मार्च रोजी रात्रीच्या दरम्यान घडली आहे. यावेळी दोन्ही गटामधील 8 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर इथे 17 मार्च रोजी एक तरुण आणि एक तरुणी प्रेमविवाह करून आले. त्यानंतर रात्री 8 वाजता दोन गट बारागाव नांदूर येथील मस्जिदजवळ समोर आले. त्यानंतर दोन गटामध्ये शिवीगाळ, दमदाटी आणि मारहाण झाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते तसेच हवालदार अमित राठोड, सागर नवले, गणेश सानप, प्रमोद ढाकणे, नदीम शेख आदी पोलीस पथकानं तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. यावेळी तिथे दोन गट आरडाओरडा करून एकमेकांना शिवीगाळ करत मारहाण करत होते. त्यावेळी पोलीस पथकानं त्यांची भांडणं सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पोलीस कर्मचाऱ्यांना देखील किरकोळ दुखापत झाली आहे. घटनेनंतर पोलीस नाईक सागर नवले यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार आरोपी इरफान नजीर शेख, बशीर बाबूलाल शेख, अमीर मगुबाबा शेख तसेच सलमान मोहम्मद शेख, निजाम कादर काकर, इम्रान सलीम काकर, रियाज बबलू काकर तसेच अमीर समीर काकर या 8 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.